ठाणे महापालिका क्षेत्रातील तलाव हा आपल्या गौरवाचा विषय असून त्याचं संवर्धन, जतन हे आजच्या आणि पुढच्या पिढ्यांसाठी करण्याची जबाबदारी आपल्याच खांद्यावर आहे. त्यामुळं डोळसपणे या तलावांकडे पाहूया आणि हे तलाव जपूया, असं प्रतिपादन मुक्काम पोस्ट तलाव या पुस्तकाच्या लेखिका आणि ठाणे महानगरपालिका शाळेतील प्रभारी मुख्याध्यापिका नूतन बांदेकर यांनी केले. जागतिक वनदिन, जागतिक जलदिन आणि जागतिक हवामान दिन यांच्या पार्श्वभूमीवर काल ठाणे महापालिकेतर्फे विचारमंथन व्याख्यानमालेत तलावांचं ठाणे या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या व्याख्यानमालेचं यंदाचं हे 15वं पुष्प महापालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात संपन्न झालं. तलावांचे प्रकार, निरोगी आणि आजारांची तलावांची लक्षणं, तलावांचं जैवसाखळीतील महत्त्व याचं विवेचन नूतन बांदेकर यांनी केलं. शिलाहार काळापासून ठाणे आणि परिसरातील 60हून अधिक तलावांची नोंद इतिहासात आहे. त्यापैकी 42 तलाव सध्या अस्तित्वात आहेत, असंही बांदेकर यांनी सांगितलं. या प्रत्येक तलावाला सभोवतालच्या परिसराला भेट देऊन तलावांची माहिती घेतली, त्याचा इतिहासाचा अभ्यास केला, त्यातून तलावांचं महत्त्व अधोरेखित झालं. आपण सगळ्यांनी या तलावांची काळजी घेतली पाहिजे, तलावांच्या स्थितीबाबत जागरूक राहिलं पाहिजे. तलावात कचरा, मासे आणि पक्ष्यांना खाणं टाकलं जाणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे, असंही बांदेकर यांनी स्पष्ट केलं. मासुंदा तलावापासून वागळे इस्टेटमधील सीपी टँकपर्यंत सर्व तलावांचं सचित्र सादरीकरण बांदेकर यांनी या व्याख्यानात केलं. ठाणे महापालिका आणि पर्यावरण दक्षता मंच यांच्या समन्वयानं सुरू असलेल्या माझा तलाव या मोहिमेची माहितीही बांदेकर यांनी दिली. या मोहिमेत तलावांना भेटी, तलावांबाबत जागरूकता आदी उपक्रम हाती घेण्यात येतात. यामध्ये विद्यार्थ्यांपासून सर्वच ठाणेकर मोठ्या उत्साहानं सहभागी होत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. व्याख्यानापूर्वी उपायुक्त उमेश बिरारी, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांच्या हस्ते नूतन बांदेकर यांचा शाल, स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या व्याख्यानाच्या निमित्तानं मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी राज्य शासनाच्या माझी वसुंधरा या अभियानाची माहिती दिली.